देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती अर्थात बालदिन ahmednagar शहरातील लालटाकी परिसरातील पंडित नेहरू यांच्या पुतळ्यास्थळी उत्साहात साजरा करण्यात आली आहे. नगर शहरातील स्नेहालय संचलित उडान आणि बालभवन, marathi पत्रकार परिषद, जिल्हा महिला व बाल विकास विभाग आणि radio Nagar ninety point four F M यांच्या संयुक्त विद्यमाने देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त शहरातील लालटाकी येथील त्यांच्या पुतळ्यास्थळी लहान मुलांसह बालदिन उत्साहात साजरा करण्यात आला. बाल हक्क आणि सुरक्षिततेसाठी पुढाकार घेत स्नेहालयाच्या उडान बालविवाह प्रतिबंधक प्रकल्पाच्या माध्यमातून माझी शाळा बालविवाह मुक्त शाळा या अभियानाला प्रारंभ करण्यात आला. या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषदेचे शिक्षण अधिकारी बाळासाहेब बुगे, स्नेहालय बालभवनचे मानद संचालक संजय बंदिष्टी, marathi पत्रकार परिषदेचे राज्य कोषाध्यक्ष मनसूरभाई शेख, उडान प्रकल्पाचे व्यवस्थापक प्रवीण कदम, जिल्हा बाल संरक्षण अधिकारी वैभव देशमुख, स्नेहालयाचे संचालक हनीफ शेख, उडान प्रकल्पाच्या मानद संचालक ॲडव्होकेट बागेश्री जरंडीकर, संदीप क्षीरसागर, माध्यमिकचे उपशिक्षणाधिकारी अक्षय दरेकर, चाइल्डलाईनचे समन्वयक महेश सूर्यवंशी, बालभवनच्या उषा खोलम, डॉक्टर अंशु मुळे, बालकल्याण समिती सदस्या डॉक्टर अनुराधा येवले, मिसगर लायब्ररी उर्दू शाळेच्या मुख्याध्यापिका रुमाना खान, माध्यमिक मुख्याध्यापक जफर शेख, संस्थेचे अध्यक्ष इनामुल्ला खान आदींसह बालभवन आणि मिसगर लायब्ररी उर्दू शाळेचे विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करीत अभिवादन करण्यात आलं. तर परिसरात तिरंगी ध्वज, रांगोळी आणि फुग्यांची सजावट करण्यात आली होती. चाइल्डलाईन आणि बालभवनच्या विद्यार्थ्यांनी भारत माता की जय, देश की ताकद, देश की ताकद हम सब बच्चे, जोडो जोडो भारत जोडो आदी घोषणा देत आकाशात फुगे आणि पांढरी कबूतर सोडली. तर जिल्हा बालविवाह मुक्त करण्यासाठी योगदान देण्याचा संकल्प बालकांनी केला. यावेळी बालकांना आपल्या कुटुंबातील प्रौढ सदस्यांकडे निरपेक्ष आणि आमिषाला बळी न पडता मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आग्रह धरण्याची शपथ घेत आग्रह धरण्याची शपथ देण्यात आली. यावेळी प्रास्ताविकात हनीफ शेख यांनी बालकांचे हक्क, अधिकार याच्या संरक्षणासाठी स्नेहालयाचे बालभवन प्रकल्प मागील पस्तीस वर्षांपासून कार्यरत आहे. बालभवनचे झोपडपट्टी भागातील दीड हजार बालकांसोबत काम सुरू असून अडीच लाख बालकांपर्यंत ही संस्था पोहोचली आहे. बालकांवरील अन्याय अत्याचार रोखण्याकरिता आणि बालकांच्या हक्काची जपवणूक करण्याचं कार्य सातत्यानं सुरू आहे. संस्थेनं चारशेपेक्षा अधिक बालविवाह रोखण्यात यश मिळवले. माझी शाळा बालविवाह मुक्त शाळा हे अभियान सुरू करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. तर समाजातील बालकांसाठी चौकटीबाहेर जाऊन स्नेहालय बालभवनचं कार्य सुरू आहे. जिथे शासन पोहोचू शकत नाही अशा ठिकाणी स्नेहालय विद्यार्थ्यांचं भवितव्य घडविण्यात काम करत आहे, असं शिक्षणाधिकारी बाळासाहेब बुगे यांनी सांगितलं.
तर बालकांना सुरक्षित वातावरण निर्माण करण्यासाठी नागरिकांनी जबाबदार नागरिक म्हणून वावरण्याचं आवाहन प्रवीण कदम यांनी केलं. तर याप्रसंगी marathi पत्रकार परिषदेचे राज्य कोषाध्यक्ष मनसूरभाई शेख यांनी विद्यार्थ्यांना बालदिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी डॉक्टर अंशु मुळे यांनी बालकांचं बालकत्व जपण्यासाठी जबाबदार नागरिक म्हणून प्रत्येकानं योगदान देण्याचं स्पष्ट केलं. तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी स्नेहालय बालभवन उडान प्रकल्पाच्या सदस्यांनी अथक परिश्रम घेतले. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.